दत्तगुरूंचं रूप पाहिलं की एवढं शांत का वाटतं?
मुळात काय म्हणतात की तिन्ही देव, स्थिती, लय आणि उत्पत्ती या तिन्ही गोष्टी आपल्यासमोर असताना तिन्ही या तिन्ही देव ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचंही सत्व, रज आणि तम हे तिन्ही एकत्र आल्यावर जे तेज उत्पन्न झालं ते म्हणजे दत्त महाराज. दत्त महाराजांचा अवतार सोहळा हा भक्तांच्या कल्याणासाठीच झालेला आहे, भक्तोद्धारासाठीच झालेला आहे की भक्तांचं कल्याणच करायचंय, भक्तांना उद्धारच करायचा आहे. अगदी परशुरामांपासून महा तेजांना ज्यांनी मार्गदर्शन केलं असे दत्त महाराज. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज किंवा आधी जे दत्त महाराज अं, माणसाला आपण जसं तुम्ही म्हणला की चेहऱ्याचं किंवा हे तेज, आता दत्त महाराजांचे जे प्रचलित फोटो किंवा प्रतिमा आहेत या सगळ्या बघून आपण ते ठरवतो, पण ज्या तेज ज्या तेजानं त्रिलोक्याला व्यापलेला आहे असं महाराजांचं तेज आहे. ज्या तेजासमोर समस्त सृष्टीची सत्ता असली त्रिदेवही नमन करून उभारतात, ज्या तेजासमोर अनेक कोटी ब्रह्मांड चालवणारे रथी महारथी ज्यांच्याकडं आश्रयित होतात, असं परम तेज त्यांच्या त्यांच्या शरीरात आहे.